चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो पलकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
मागच्या दहा वर्षापासून मी हे परंपरा कायम ठेवलेली आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी ही ट्रेन इथे पंढरपूरला पोहोचली पाहिजे.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
दरवर्षी पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्ताने दर्शनासाठी जात असतात. आपण बघतो की माग म्हणजे एक महिन्यापासनं दिंडीच्या माध्यमातून बरेचसे लोक पंढरपूरला जात असतात आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारकडनं बऱ्याचशा शासकीय बसची पण व्यवस्था केली जाते, ट्रेनची सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून व्यवस्था केली जाते. पण जेव्हापासनं मी खासदार झालेली आहे दोन हजार चौदापासनं आणि त्यावेळेस एक संकल्प केला होता की आपण सुद्धा आपल्या मतदारसंघातल्या भाविकांसाठी मोफत रेल्वे सुरू केली पाहिजे की ज्याचा खर्च सगळं मी आणि माझं फाउंडेशन आम्ही करत असतो. तर माझ्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षापासून मी हे परंपरा कायम ठेवलेली आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी ही ट्रेन इथे पंढरपूरला पोहोचली पाहिजे. जवळपास अडीच हजार लोक, अडीच ते तीन हजार लोक ह्या ट्रेनच्या माध्यमातून तिथे दर्शनासाठी जात असतात. एक दिवस ट्रेन पूर्ण थांबते आणि दुसऱ्या दिवशी परत ट्रेन निघून इथे भाविकांना सोडत असते. ह्या वर्षी पण आपण बघू शकतो की खूप चांगला प्रतिसाद दरवर्षीप्रमाणेच आहे आणि आता लोकांना माहीत झालं आहे की आपल्याला जर दर्शनासाठी जायचं असेल आणि ट्रेनच्या माध्यमातून जायचं असेल तर रक्षाताईंच्या माध्यमातून ट्रेनची व्यवस्था होत असते. लोकही वाट बघून असतात आणि आपण बघू शकतो की असे सर्वसामान्य ही जनता आहे की जे आयुष्यामध्ये एक वेळ तरी प्रत्येकाची इच्छा असते की आपण एक वेळा तरी विठू माऊलीचे आपण दर्शन घेतले पाहिजे. ह्या अनुषंगाने ह्या ट्रेनचं नियोजन मी करत असते. एक आपण हे सगळं जो काही कार्यक्रम आहे सगळं आमची भारतीय जनता पार्टीची सगळी टीम सगळं नियोजन करत असते आणि मी.
ह्यासाठी केंद्र सरकारचे सुद्धा खूप खूप आभार मानेल की दरवर्षी आम्हाला ते ट्रेनच्या माध्यमातून सहकार्य करत असतात आणि खूप चांगला उत्साह लोकांमध्ये आहे. विठ्ठल चरणी एवढीच प्रार्थना करेल की महाराष्ट्रातील जी जनता आहे, आमचा शेतकरी बांधव आहे, याला नेहमी सुख समृद्धी त्याच्या दारी नांदो, एवढीच नक्की मी प्रार्थना.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडतंय, शेगावाच्या अनगावकराच्या विकासा बाशीत येऊन अडत, असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुकड्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.